नमस्कार मंडळी. ओल्ड छे छे हो नव्हेच, ओल्ड नव्हे तर गोल्ड एज ज्ञान या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. निवृत्तीनंतरच्या आयुष्याकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन कसा असावा याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. एका वटवृक्षाखाली दोन वृद्ध मित्र गप्पा मारत बसले होते. एकाने सुस्कारा टाकत म्हटलं, आपलं आयुष्य आता संपलं, आता काय उरलंय? दुसऱ्याने हसत उत्तर दिलं, आयुष्य आता खरं सुरू झालंय मित्रा. आपल्याकडे आता वेळ आहे, अनुभव आहे आणि पूर्णपणे आपल्या मनासारखं जगण्याची संधी आहे. हीच मानसिकता आपल्याला सुवर्ण वयाकडे घेऊन जाते. निवृत्ती म्हणजे जीवनाच्या संध्याकाळी केवळ विश्रांती नाही, तर तो नवा अध्याय सुरू करण्याचा काळ आहे. सुवर्णवय सुवर्णवय म्हणजे नेमकं काय? सुवर्णवय म्हणजे वृद्धत्वाकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन. हा जीवनाचा शेवट नव्हे, तर नवीन संधींची सुरुवात आहे. या टप्प्यावर जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात आणि आपण आपल्या मनासारखं जीवन जगू शकतो. हे वय आपल्याला स्वतःसाठी वेळ देण्याची, नवीन गोष्टी शिकण्याची आणि समाजात योगदान देण्याची संधी देते. वृद्धत्व म्हणजे केवळ शरीराचं वार्धक्य नव्हे, तर अनुभवाचं भांडार. जर आपण त्याकडे योग्य दृष्टिकोनातून पाहिलं तर हा आयुष्यातील सर्वात सुंदर कालखंड ठरू शकतो. योग्य नियोजन, सकारात्मकता आणि मानसिक स्थैर्य ठेवलं तर सुवर्णवय हा आनंदाचा नवा अध्याय ठरतो. वृद्धत्वाकडे बघण्याचे दोन प्रकार असतात. एक जो कॉमनपणे दिसतो तो म्हणजे नकारात्मक दृष्टिकोन. बऱ्याच लोकांना वृद्धत्व म्हणजे शारीरिक अशक्तपणा, जबाबदाऱ्या संपणे आणि समाजाने दुर्लक्षित होणं असं वाटतं. काही लोक निवृत्तीनंतर उदास होतात, कारण त्यांच्या दिनचर्येत अचानक बदल होतो. आता काही उरलं नाही असं वाटू लागतं. काहींना वाटतं की समाज त्यांना कमी महत्त्व देतो आणि त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास ढासळतो. काही जणांना डिजिटल युगाशी जुळवून घेणं कठीण वाटतं आणि त्यामुळे ते अधिक एकाकी होत जातात. अशा विचारांमुळे वृद्धत्वाचा आनंद मिळत नाही आणि मानसिक व शारीरिक आरोग्यावरही त्याचा परिणाम होतो. दुसरा आहे सकारात्मक दृष्टिकोन. दुसरीकडे काही लोक वृद्धत्वाकडे संधी म्हणून पाहतात. माझ्याकडे अमूल्य अनुभव आहे जो मी इतरांना देऊ शकतो, असा दृष्टिकोन ठेवणारे लोक आयुष्य अधिक आनंदाने जगतात.
या टप्प्यावर आपल्याकडे वेळ असतो, जो आपल्या आवडीच्या गोष्टींसाठी वापरता येतो. नवीन छंद जोपासता येतात, प्रवास करता येतो आणि जुन्या नातेसंबंधांना नवीन ऊर्जा देता येते. ज्या लोकांकडे सकारात्मक दृष्टिकोन असतो त्यांचं आयुष्य अधिक निरोगी आणि आनंदी असतं. त्यामुळे वृद्धत्वाकडे निराशेनं न पाहता नव्या संधींचा स्वीकार करणं महत्त्वाचं आहे. वय वाढल्यानं काय बदलतं? सुवर्णवयाची सकारात्मक बाजू पाहता वृद्धत्वामुळे काही गोष्टी नक्की बदलतात, पण त्या सकारात्मकही असू शकतात. सर्वात मोठा फायदा म्हणजे स्वतंत्रता, इंडिपेंडन्स. आता तुम्हाला नोकरी, व्यवसायाच्या जबाबदाऱ्या नाहीत. तुम्ही आपल्या वेळेचे स्वामी आहात. तुम्हाला रोज ठराविक वेळेला कामावर जायची गरज नाही. त्यामुळे तुमच्या आवडत्या गोष्टींसाठी भरपूर वेळ मिळतो. याशिवाय या वयात अनुभवाची मोठी संपत्ती असते, जी तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करते. मन अधिक स्थिर आणि शांत असतं. समाजसेवा, नवीन छंद, प्रवास आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी ही अमूल्य संधी प्राप्त झालेली असते. याबरोबरच काही आव्हानं पण येतात. तर वृद्धत्वातील महत्त्वाची आव्हानं काय आहेत? वय वाढत असताना काही आव्हानं येऊ शकतात. शरीराची ताकद पूर्वीसारखी नसते, त्यामुळे आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागते. काही जणांना नोकरी संपल्यानंतर आता मी काय करू असं वाटू लागतं. काही वेळा मुलं आणि सुना जावई आपल्याला पूर्वीसारखं महत्त्व देत नाहीत, त्यामुळे भावनिक अस्थिरता येऊ शकते. डिजिटल युगात अनेक वृद्ध लोक तंत्रज्ञानाशी जुळवून घेत नाहीत, त्यामुळे त्यांना जगाच्या प्रवाहात मागे राहिल्यासारखं वाटू शकतं. पण योग्य नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर ही आव्हानं सहज पार करता येतात. आपल्या या चॅनलवरती आपण ओल्ड एज हे गोल्ड एजमध्ये कसे परावर्तित करता येईल, ट्रान्सफॉर्म करता येईल याबद्दल अनेक वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ आणणार आहोत. त्यामुळे आपण या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या मित्रांशी, कुटुंबातील इतर व्यक्तींशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्याला जे काही वाटतंय, काही प्रश्न विचारायचा असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये विचारा. तर वृद्धत्वाची भीती का वाटते? बऱ्याच लोकांना वृद्धत्व ही भीती वाटते, कारण त्यांना आयुष्यातल्या बदलांना सामोरं जायचं नसतं. शारीरिक दुर्बलता ही सर्वात मोठी चिंता असते. पूर्वी ज्या गोष्टी सहज करता येत त्या आता कठीण होत जातात. माझा काही उपयोगच उरला नाही अशी भावना निर्माण होते. याशिवाय आर्थिक स्थिरतेचा अभाव हा देखील बऱ्याच जणांच्या पुढे मोठा प्रश्न असतो. काही जण निवृत्तीनंतर आर्थिक नियोजन न केल्यामुळे अडचणीत सापडतात. समाजाकडून दुर्लक्ष होण्याची भीती आणि मानसिक एकाकीपणा हे देखील वृद्धत्वाशी निगडीत भीतीचे घटक असतात. मात्र योग्य मानसिक आणि आर्थिक तयारी केली तर ही भीती नक्कीच दूर करता येते.
सुवर्णवयाचा स्वीकार नक्की कसा करावा? मानसिक तयारी. वृद्धत्वाकडे सकारात्मक दृष्टिकोनाने बघा. वय ही एक केवळ संख्या आहे. Age is just a number. आयुष्याच्या या टप्प्याकडे नव्या सुरुवातीसारखं पहा. आता मी माझ्यासाठी जगणार असा विचार करा. रोज नवीन काहीतरी शिकण्याची सवय लावा. वाचन, लेखन, छंद, डिजिटल स्किल्स आत्मसात करा. निराशेच्या भावनांना मात्र अजिबात थारा देऊ नका. शारीरिक तयारी. शरीर तंदुरुस्त असेल तर आयुष्य आनंदी राहतं. यासाठी नियमित व्यायाम आवश्यक आहे. हलकी चाल, योगासने किंवा सहज करता येण्याजोगे व्यायाम करा. योग्य आहार घ्या आणि पुरेसा आराम करा. वारंवार डॉक्टरांच्या तपासण्या करून घ्या जेव्हा कधी शंका असेल तेव्हा, आणि आजारांचा सामना देखील सकारात्मकतेने करा. आर्थिक तयारी कशी कराल? वृद्धावस्थेत आर्थिक स्थिरता आवश्यक असते. पेन्शन, गुंतवणूक आणि आरोग्य विमा याकडे लक्ष द्या. अनावश्यक खर्च टाळा आणि स्वावलंबी राहण्याचा प्रयत्न करा. कमी गुंतवणुकीतून नियमित उत्पन्न मिळवण्याचे खात्रीशीर मार्ग शोधा. सामाजिक तयारी कशी कराल? आपण एकटे नाही. मित्रमंडळी, कुटुंब आणि समाजाशी सदैव जोडलेले राहा. जुन्या मित्रांशी संपर्क ठेवा, नवीन ओळखी वाढवा आणि शक्य असल्यास सामाजिक कार्यामध्ये सहभागी व्हा. या व्हिडिओचा शेवट आपण एका प्रेरणादायी उदाहरणावरनं करूयात. 70व्या वर्षी यांनी केली नवीन सुरुवात. सुधाकरराव देशमुख, वय वर्ष 70, हे निवृत्त शिक्षक होते. एकेकाळी विद्यार्थ्यांनी भरलेली त्यांची शाळा निवृत्तीनंतर रिकामी वाटू लागली. सुरुवातीला त्यांनी आता माझा काय उपयोग असा विचार केला, पण एका मित्राच्या सल्ल्यामुळे त्यांनी वाचनालय सुरू केलं, तेही मोफत. हळूहळू तिथे मुलं येऊ लागली, त्यांचं मार्गदर्शन सुरू झालं आणि सुधाकर रावांना नवं आयुष्य मिळालं. आज त्यांच्या प्रयत्नामुळे 500हून अधिक मुलं नियमित वाचन करत आहेत. ही रिअल लाईफ एक्झाम्पल आपल्याला शिकवतं की वृद्धत्व म्हणजे संपणं नाही, तर नव्या सुरुवातीची वेळ आहे. म्हणजे वृद्धत्व संधी अशी त्याची गणना करा. वृद्धत्व म्हणजे आव्हान असं धरू नका. वृद्धत्व म्हणजे संपणं नव्हे, तर नव्या संधी मिळण्याचा काळ आहे. आनंदी आणि सक्रिय राहण्यासाठी मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि सामाजिक अशा विविध पातळ्यांवरती आपली तयारी असणं आवश्यक आहे. स्वतःवर प्रेम करा, जगण्याचा आनंद घ्या आणि सुवर्णवयाचा स्वीकार करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नव्या विषयासह. तोपर्यंत टाटा, बाय बाय.